गडहिंग्लज तालुक्यातील हनिमनाळ इथल्या स्वयंभू हनुमानाची यात्रा उत्साहात पार पडली. पालखी भेट आणि नारळ उडवण्याचा सोहळा पाहण्यासाठी हजारो भाविकांनी उपस्थिती लावली होती. देवस्थान समितीच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. साखर आणि मिठाई वाटप करून यात्रेची सांगता झाली. ग्रामीण भागात यात्रा आणि माहींचा हंगाम सुरू झालाय. गावाच्या प्रथेनुसार यात्रेचं स्वरूप वेगवेगळं असतं. गडहिंग्लज तालुक्यातील हनिमनाळ गावची बलभीम यात्रा उत्साहात संपन्न झाली. या गावात हनुमानाचं पुरातन मंदिर असून तिथं स्वयंभू मूर्ती आहे. दरवर्षी महाशिवरात्रीनंतर सहा दिवसांनी यात्रा भरते. पहिल्या दिवशी दंडवत आणि नैवेद्य असा कार्यक्रम असतो, तर दुसऱ्या दिवशी अभिषेक आणि हनुमानाची विड्याच्या पानात आकर्षक पूजा बांधण्यात येते. सायंकाळी सासन काठी आणि वाद्याच्या तालावर पालखी मिरवणूक सोहळा होतो. शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता वाद्याच्या गजरात आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत पालखी सोहळ्याला प्रारंभ झाला. हनुमान आणि रेणुका या देवांच्या पालख्या एकमेकांना भेटतात आणि पुन्हा मंदिरात येतात असा हा नेत्रदीपक सोहळा असतो. हा सोहळा पाहण्यासाठी स्त्री पुरुष भाविकांनी गर्दी केली होती. भाविकांनी पालखीवर खारीक खोबऱ्याची उधळण केली. पालखी भेटीनंतर नारळ उडवण्याचा चित्तथरारक कार्यक्रम झाला. शेकडो भाविकांनी आकाशात उंच नारळ उडवून आनंद व्यक्त केला. सकाळी बेणबत्ताशा आणि साखर पेढे वाटून यात्रेची सांगता झाली. या यात्रेला भाविकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती.